गणपती बाप्पाचे अनेक असे रूप आहेत, विघ्नहर्ता, गजानन, गणेशा. आणि त्याच पद्धतीने आज आपण बदलापूर शहरामधल्या विश्वजीत मॅनो मनोहर या सोसायटीमध्ये आलेलो आहोत आणि सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन आपण आता घेण्याचा लाईव्हच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विश्वजीत मनोहर या सोसायटीतले जे सदस्य आहेत, विश्वजीत मॅनो मॅनो हे सोसायटी जी आहे त्यांच्या सदस्यांनी सुंदर असं इथे हॉरर हॉरर मूव्ही ज्या टाईप आपण मध्ये बघतो तसं हॉरर प्रदर्शन, हॉरर दिखावा इथे केलेला आहे. तर आपण तो तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. त्यापूर्वी सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण आता गणपती बाप्पाचं लाईव्हच्या माध्यमातून दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. तर छान असं मोहक आपल्या गणपती बाप्पांचं इथे रूप आपल्याला दिसतंय. विश्वजीत मॅनो या सोसायटीमध्ये आपण आलेलो आहोत. पनवेल हायवेला असलेली ही सोसायटी आहे. खूप सुंदर असं पनवेल हायवेचं वातावरण आहे आणि त्याच पद्धतीने यांनी जी डेकोरेशन केलेली आहे ती खरंच तुम्हाला आवडेल अशी आहे. तर आपण आता एकदा पहिले फिरून येऊया आणि मग नंतर बाईट घेऊ, ठीक आहे, म्हणजे जेणेकरून एंगेजमेंट आहे. तर आपण आता सगळ्यात महत्वाचा पार्ट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही सुद्धा बदलापूर शहरामध्ये राहत असाल तर बदलापूर शहरामध्ये जर तुम्ही असाल ना तर इथे नक्कीच व्हिजिट करा. बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण आहोत. विश्वजीत या इकडे या. हो हो तर आज आपण बदलापूर शहरामध्ये आलेलो आहोत आणि सुंदर असा अप्रतिम दिखावा गणपतीच्या निमित्ताने इथे करण्यात आलेला आहे. तर तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही देखील इथे येऊ शकता, व्हिजिट करू शकता. घाबरू नका आणि मलाही घाबरवू नका. आवाज येत असतील तुम्हाला, ऍक्च्युली माझे आवाज नाही येत, हे भूतांचे आवाज आहेत. मुलांच्या मनातली भीती काढण्यासाठी सुंदर असा उपक्रम यांनी केलेला आहे. आपण भरपूर असे पैसे खर्च करून बाहेर जातो उद्यानांमध्ये, उद्यान यांनी इथे आणलेलं आहे. फायनली आपण बाहेर आलो.
या ठिकाणी आपण छान अशा पद्धतीचं डेकोरेशन या ठिकाणी बघतो आहे. तर आपण आता बघितलं, उद्यानामध्ये जाऊन आपण भरपूर असे पैसे खर्च करतो, परंतु विश्वजित मॅनो ही जी सोसायटी आहे त्यांनी मुलांसाठी, सोसायटीमधल्या मुलांसाठी एक सुंदर असा उपक्रम, छान असा दिखावा इथे सादर केलेला आहे. आपण बघितलं हॉरर दिखावा, आपल्याला युनिक काहीतरी आज बघायला भेटलं. तर त्याचमुळे आपण विश्वजित ही सोसायटी आहे, विश्वजित मॅनो यांचं खूप खूप आभार व्यक्त करूया आपले बदलापूर तर्फे. आता इथे काही सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम सोसायटीचं नाव व्यवस्थित दर्शकांना सांगा.
आमच्या सोसायटीचं नाव Vishwajit manor cooperating housing society आणि मी पनवेल हायवे.
पनवेल हायवेला.
मी सर्वप्रथम आपले ब आपले बदलापूर न्यूज चॅनलचे स्वप्नाल मॅडम यांचं अभिनंदन करतो आमच्या सोसायटीमध्ये.
धन्यवाद.
तर आम्ही एक यावर्षी अलग थोडी थीम ठेवली डेकोरेशनसाठी, जेणेकरून थोडं हॉरर वगैरे थोडं काहीतरी युनिक बनवूया बोललो आपल्या कार्यकर्त्यांना. त्याच्यावरती आम्ही एक हॉरर थीम बनवली आणि आमचा सोसायटीचा गणपती सात दिवसाचा असतो आणि यावर्षी आम्हाला सहा वर्ष कंप्लीट होतात गणपतीला. प्रत्येक वर्षी आम्ही वेगवेगळे डेकोरेशन वगैरे करतो. असेच आम्ही वेगवेगळे डेकोरेशन करून नंतर आम्ही सोसायटीमध्ये गणपतीच्या जो काही टायमिंग आहे त्याच्यामध्ये लहान मुलांसाठी स्पर्धा आयोजित करतो, भजन आयोजित करतो. हे सर्व कार्यक्रम आम्ही
समजा बाहेरून जर कोणी दर्शकांना यायचं असेल इथे बघण्यासाठी तर येता येऊ शकतात का ते?
हो येऊ शकतात, येऊ शकतात, येतात पण.
तर आपण बघितलं इथले सोसायटीतले जे सदस्य आहेत त्यांनी आपल्याला परवानगी दिलेली आहे. तुम्ही बदलापूरमध्ये किंवा बाहेरून येणार असाल तर नक्कीच मुलांना घेऊन या. आपण भरपूर असे पैसे खर्च करून उद्यानांमध्ये वगैरे जातो, परंतु छान असं इथे मुलांना घाबरणार नाही आणि त्यांना आनंदही वाटणार आहे. तर सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव प्रभू प्रभू सरोदे.
तर कशा पद्धतीने हातभार लावलाय बनवण्यामध्ये?
नाही, याच्यामध्ये आम्ही दरवर्षीपेक्षा काहीतरी नवीन, काहीतरी युनिक करण्याचा प्रयत्न यावर्षी केलेला आहे. गेली सहा वर्षापासून आम्ही यावर्षी काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणून त्याच्यामधून हा एक हा चित्र साकारण्यात आलेला आहे.
वेगळं काय? मॅडम आपल्यासोबत आहेत इथे, मॅडमला विचारूया. महिलांचाही जसं की सगळ्याच ठिकाणी सहभाग असतो. नमस्कार मॅम, छान दिसतायत.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
Komal Shinde. Thank you.
Komal ma'am, काय हातभार लावलेला आहे बनवण्यामध्ये डेकोरेशन?
हा, म्हणजे आम्ही मोदक, लाडू वगैरे करतो, प्रसाद म्हणून देतो पण.
मोदक, लाडू. आपण काय बोलाल सर, कसं मनोगत आहे?
एबीपी मध्ये आपलं बदलापूरमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you.
खूप तुम्ही टायमा टाईम काढून आमच्याकडे आलेले आहेत. आम्ही प्रत्येक वर्षी नवीन एक लहान बाळांसाठी एक नवीन पिढी उभा करण्यासाठी आम्ही एक नवीन वेगवेगळे डेकोरेशन करत असतोय. त्याच्यामध्ये आमचे सहकारी मित्र आहेत सर्व, ते ऑफिस टायमिंगमध्ये येऊन सुद्धा संध्याकाळच्या वेळेमध्ये सगळं सहकार्य करत असतात आम्हाला, टायमिंगमध्ये काढून काय असेल ते. आणि आम्ही प्रत्येक वर्षी एक नवीन पद्धतीने एक असा उपक्रम करतो की जी आपली छोटी पिढी आहे, मोठी झाल्यानंतर त्यांना पण काहीतरी आदर्श मिळावा ह्यासाठी आमचे प्रयत्न चालू असतात.
बरोबर.
काय आमचं अनुकरण करून त्या पिढीने सुद्धा पुढे तो सहभाग घेऊन पुढे हा वारसा जपला जावा, हे असे आमचे सहा वर्षापासून आम्ही हे करत आलेलो आहे. आणि इथून पुढे पण आम्ही ही प्रयत्न चालूच ठेवू की बाबा प्रत्येक वर्षी काय नवीन आम्हाला करता येईल ह्याचे आम्ही प्रयत्न करू.
तर लहान मुलंही आहेत तिथे. पुढे या मुलांनी. कसं वाटतंय रोज म्हणजे इथे हॉरर मूवी बघायला येतो आपण, तसं त्या टाईप मध्ये दृश्य आहे, तर कसं वाटतं?
कसं आहे कसं नाही म्हणजे आम्ही वेगळंच बनवलं आहे. म्हणजे मी, मम्मी, पप्पा वगैरे येतात बाहेर, मी त्यांना मदत मदतही केली आहे रात्रीपर्यंत जागून वगैरे.
तू पण बनवलंय? खरंच काय वाटतं?
हां, खरं.
केली मदत केली, लहान मुलांनी मदत केली.
यांनी घाबरवलं असणार आहे फक्त बनवणाऱ्यांना, तसंच वाटतंय. काय बोलशील, कसं वाटतं?
अ, खूप छान वाटतं.
किती वेळा जाऊन आलास? रोज किती वेळा जातात तिथे?
अ, खूप वेळा जातो मी.
खूप वेळा जातो. दीदी तू ये पुढे.
काय वाटत नाही.
भीती वाटते का?
नाही,
नाही वाटत. किती वेळा जाते रोज?
रोज वेळा जाते.
भरपूर वेळा जाते. तू ये पुढे.
धीरज जा पुढे.
अरे ये, काय नाव तुझं?
धीरज.
धीरज. धीरज, कसं वाटतं भूताचा दिखावा बघून?
चांगलं वाटत.
छान वाटतं? घाबरतो का?
नाही.
नाही घाबरत. तर तर मुलांच्या मनातली भीती कुठेतरी इथे निघून जाण्यासाठी छान असा दिखावा करण्यात आलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नक्कीच व्हिजिट करू शकता. आपण एक चिमुकलीला बघूया, तिला सुद्धा इथून आणलंय आणि ती पण नाही घाबरलंय. तर गणपती बाप्पांची कृपा नेहमीच आपल्या विश्वजीत मॅनो या सोसायटीवरती राहू अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. बोला गणपती बाप्पा. धन्यवाद.